आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शासकीय स्वराज्य फाउंडेशन तर्फे मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. जळगाव. जळगाव येथील खंडेराव नगर येथील शासकीय स्वराज्य फाउंडेशन संचालित अँबिशन कोचिंग क्लासेसतर्फे विद्यार्थ्यांसाठी व पालकांसाठी, रहिवाशांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खंडेराव नगर परिसरातील 150 पेक्षा जास्त रहिवाशांची तपासणी करून मोफत गोळ्या, औषधी देण्यात आल्या. यावेळी पिरामल फाउंडेशनचे समन्वयक अनंत जोशी उपस्थित होते. पूर्ण एक वर्ष संस्थेच्या माध्यमातून खंडेराव नगर, हरिविठ्ठल नगर, पिंपराणा, हुडको या परिसरातील रहिवाशांसाठी मोफत संस्थेच्या माध्यमातून आरोग्य तपासणी शिबिर घेऊन मोफत औषध उपचार करण्यात येणार आहेत, अशी माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष वर्षा प्रदीप पाटील यांनी दिली. संस्था मधुमेह, रक्तदाब व हायपर टेन्शन, असंसर्गजन्य आजारांवर लक्ष केंद्रित करणे, ज्यामुळे सर्व घटकांसाठी, विशेषतः सर्वात असुरक्षित लोकांसाठी सुलभ पुरवणारे आरोग्य सेवा संस्थेच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली आहे. शासकीय स्वराज्य फाउंडेशन संचालित अँबिशन विशेष मार्गदर्शन वर्गाचे अध्यक्ष सौ वर्षा पाटील, उपाध्यक्ष दीपक सोनार सर, संचालक पूनम चौधरी, संचालक दीप्ती मॅडम, दीपाली चौधरी, हर्षा पाटील, अर्चना पाटील, प्रदीप पाटील, परिसरातील रहिवाशी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शासकीय स्वराज्य फाउंडेशन संस्थेचे उपाध्यक्ष दीपक सोनार सर यांनी केले, तर पूनम चौधरी यांनी आभार मानले. बागलाण वृत्तांतसाठी प्रदीप राजपूत.